नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून दिवाळी सुरुवात झाली. तुम्हाला सुट्ट्या पण पडल्या असतील, जे जॉबला जातात त्यांना सुट्ट्या पण पडल्या असतील. आता मी पण जॉबला जातो, मला पण 5 दिवस सुट्टी आहे. तर आता कसं आहे ना, दिवाळी म्हटलं तर दिवाळीत फराळ बनवला जातो. तर आम्ही पण फराळ बनवायला आजपासून सुरुवात करणार आहोत. आज आम्ही बनवणार आहोत बेसनचे लाडू. त्यासाठी आता दुकानावरून आधी सामान आणतो आणि नंतर मग आपण सुरुवात करूया बेसनचे लाडू बनवायला. कंटिन्यू राहा तुम्ही, मग सोबतच आपण बनवूया बेसनचे लाडू. आता दुकानातून सामान आणलेलं आहे. ही पिठी साखर आहे आणि हे बेसनचं पीठ, घीचा डब्बा आणलाय, वेलची पावडर घेतली आहे, मनुका, चारोली, बदाम आणि काजू. तर आता एवढा सामान आणलाय. आता या सामानात किती लाडू बनतात ते बघूया. अर्धा किलो बेसनच्या पिठाचे किती लाडू होतात ते आपण लास्टला बघूया. तर आता सुरुवात करूया. तुम्ही पण फराळ बनवला की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता काजू, बदाम आणि चारोली एकदम बारीक करून आपण घेतलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत आहेत. आणि इकडे मनुका आहेत. मनुका तर अशाच ठेवायचे आहेत आणि हे बारीक करून घ्यायचे. आणि पिठी साखर, पिठी साखर तुम्ही दुकानावर रेडीमेडही मिळते किंवा आपण घरीही बनवू शकता. साखर मिक्सरला लावून पिठी साखर बनवू शकता. तर मी मिक्सरला साखर लावली आणि त्याची पिठी साखर बनवली. हे बघा, मिक्सरला लावली साखर. आपल्याकडे साखर असते ती मिक्सरला लावून पिठी साखर बनवायची. आपण जे बेसनचं पीठ आणलेलं होतं ना अर्धा किलो, तर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे एका कढईमध्ये. तर हे बघा, समोरच तुमच्या कढई आणि त्यामध्ये ते एकदम भाजून घ्यायचं आहे. आता आपला बेसनचा पीठ आणि घी एकसाथ भाजून झालेला आहे. आणि हे बघा, असं काही दिसतं. आता ह्यामध्ये सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत.
बघ, मनुका नको टाकू.
काजू आणि बदाम आणि चारोळ्या ज्या आणलेल्या होत्या त्या आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतोय. आणि मिक्स करून परत एकदा यामध्ये जाणार आहे आपली पिठी साखर. आणि वेलची पावडर. आता यामध्ये जाणार आहे वेलची पावडर. आता ही आपली पिठी साखर आहे ती टाकून घ्यायची आहे. हां, आता आपले मिक्स करून झालेलं आहे ते पीठ सर्व. आता राणी लाडू वळतंय, हातामध्ये घ्यायचं आणि असं हे करायचं. आता हे बघा गोल पूर्ण झालेला आहे लाडू, पहिलाच लाडू आहे. आता या साईडला ठेवलेला आहे. एक लाडू पहिला झालेला आहे आपला. आता बाकीचे हे परत करायचे. आता आपले लाडू बनवून झालेले आहेत बेसनचे आणि ह्याला आता थोडं सुकवायला ठेवणार आता असंच पेपरवर. तर दुपारी आपला लाडू बनवून झालेले होते, आपले बेसनचे लाडू, आणि आता आम्ही कंदील बनवायला घेतोय. तुम्हाला दाखवतो, थांबा. हे असं आता आम्ही पुट्टा आणलेले आहेत आणि अजून हे कुठं आहे सामान दे,
ह्याच्यात भरपूर मिठाई होती.
हे पुट्टे घेतलेले आहेत आणि आता नॉवेल्टीमधून हे सामान घेतलेलं आहे. आता ह्याचा कंदील बनवणार आहे, तुम्हाला दाखवतो कंदील कसा बनवतो. रेडी झाल्यावर तुम्हाला दिसेल.
पट्टी होती ती पण नाही. पट्टी भरपूर
अजून काय राहिलं,
कागद दाखव.
हे पण एवढं सामान आणलेलं आहे आणि आता ह्याचा कंदील बनवणार आहे. तुम्हाला फायनल लुक नंतर दिसेल. आता स्टार्ट करतो बनवायला.
ह्याच्यात पाना आहेत.
हा बघा, असा कंदील बनवलेला आहे. आणि असं राणी नीट दाखव फिरवून. हा बघा, फायनल लुक. आता फक्त वरती धागा बांधायचा आहे, बाकी कंदील रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये बाहेर लाईट सोडणार. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कंदील कसा वाटला तो पण कमेंटमध्ये सांगा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.